पुनर्विकास करताना अनेक तक्रारी येत असतात की बाबा पुनर्विकास प्रक्रियेमध्ये सभासदांना विश्वासात घेतलं नाही, निविदा प्रक्रिया पारदर्शक नाही, मनमानी बिल्डरची नेमणूक केली गेली, सहकार कायदा नियम उपविधीचं उल्लंघन केलं जात आहे, जो आर्किटेक्ट नेमायचा आहे किंवा प्रकल्प सल्लागार नेमायचा आहे तो नेमलेलाच नाही, पुनर्विकास प्रकल्पाचा अहवाल म्हणजे फिजिबिलिटी रिपोर्टच तयार केला नाही, किंवा मग निविदा अंतिम करण्यासाठी योग्य त्या कार्यपद्धतीचा अवलंब केला नाही, विकासकाबरोबर जे करार करायचा आहे तो करार जो आहे तो दोषपूर्ण केला गेलेला आहे, सर्वांच्या हक्कांचं संरक्षण त्या ठिकाणी झालेलं नाही. तर अशा प्रकारच्या समस्या तुमच्या प्रकल्पामध्ये उद्भवू नयेत यासाठी तुम्ही हे जे परिपत्रक आहे 4 जुलै 2019चं, त्या परिपत्रकानुसारच तुमच्या संस्थेचा बांधकाम प्रकल्प, बांधकाम प्रक्रिया पूर्ण व्हावी असा ठराव सर्वसाधारण सभेमध्ये केला पाहिजे आणि तुमच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे. या परिपत्रकामध्ये असं काय आहे की जे तुमच्या हिताचं संरक्षण करेल, तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण अधिक विस्तृतपणे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला कल्पना येईल की हे परिपत्रक कसं तुमच्या हिताचं संरक्षण करण्यासाठी महत्त्वाचं आहे. पुनर्विकासाचा विचार सुरू झाला की संस्थेच्या 1/5 सभासदांनी, 1/5पेक्षा कमी नसतील इतक्या सभासदांनी संस्थेच्या कायदेशीररित्या निवडून आलेल्या समितीकडे पुनर्विकासाच्या संदर्भातला निर्णय घेण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्यासाठी अर्ज करायचा आहे. आणि मग समितीनं अर्ज प्राप्त झाल्यानंतर 8 दिवसात समिती सभा घ्यायची आहे आणि समितीच्या या बैठकीमध्ये पुढील 2 महिन्यात विशेष सर्वसाधारण सभा जी पुनर्विकासाचा निर्णय घ्यायचा आहे त्याच्यासाठी बोलावण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा करून निर्णय घ्यायचा आहे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवण्याचा निर्णय होईल त्याची नोटीस 14 दिवस अगोदरच सर्व सभासदांना पाठवली गेली पाहिजे. ही जी विशेष सर्वसाधारण सभा बोलवली जाणार त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय घ्यायचा आहे तो म्हणजे वास्तुविशारदाची नेमणूक करणं.